सर, आज तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात चिंतन बैठक घेताय. काय नक्की तुमची भूमिका आता ठरलेली आहे? पुढची दिशा काय असणार आहे?
आज बघा, या Maharashtra तला मराठा समाज शांततेच्या माध्यमानं आंदोलन करू राहिला. आज या Maharashtra त बघा, मराठा समाजानं Maharashtra बंदची हाक पण दिली, तरी या Maharashtra तलं वातावरण शांत आहे. कारण मराठा समाज त्यांच्या आरक्षणासाठी आज शांत आहे. जर या सरकारनं या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये हा Maharashtra शांत राहणार नाही. या Maharashtra त मराठा समाजाच्या वतीनं नक्कीच या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मराठा आरक्षणाचं या ठिकाणी पॉवर प्रेझेंटेशन सन्माननीय ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आरक्षणाचं पॉवर प्रेझेंटेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हा दुसरा विषय, आज या Maharashtra मध्ये हे छगन भुजबळ आणि हा प्रकाश शेंडगे मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजिबात त्या छगन भुजबळला या ठिकाणी काही बोलत नाही आहे, त्याचा राजीनामा या ठिकाणी घेत नाही. त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे की लवकरात लवकर या छगन भुजबळची या ठिकाणी तुम्ही हकालपट्टी करा, नसता येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या विरोधात आणि विशेषतः छगन भुजबळला आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळात जर तो मराठा समाजाबद्दल प्रकाश शेंडगे आणि छगन भुजबळ यांनी जर अपशब्द काढले तर यांना येणाऱ्या काळात Maharashtra त मराठा क्रांती ठोक मोर्चा यांना फिरून देणार नाही.
तुम्ही टिकणारं आरक्षण म्हणताय, मात्र ते नेमकं जरांगे पाटील जसं म्हणतायत तसं ओबीसी प्रवर्गातूनच हवं आहे का स्वायत्तपणे हवं आहे?
कसं आहे, जरांगे पाटलांची मागणी काय, सरसकट या Maharashtra तल्या मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र द्या. काय हे सरकार मराठा समाजाला खरं सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र देणार आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. काय जर सरसकट जर कुणबीचे प्रमाणपत्र देणार असेल आणि टिकणारं म्हणजे काय माहिती का, आज हे उद्या आम्हाला या ठिकाणी कुणबीचे प्रमाणपत्र देतील आणि उद्या जर नाही टिकलं मग त्याला जबाबदार कोण राहणार? त्यामुळे हे सरकारला आमची विनंती आहे की आम्हाला या ठिकाणी तुम्ही टिकणारं आरक्षण द्या, जेणेकरून ते मराठा समाजाला फायदेशीर राहील. आणि दुसरा विषय राहिला जरांगे पाटलांचा, जर कुणबीचं प्रमाणपत्र जर सरसकट देत असेल तर नक्कीच या ठिकाणी आम्हाला मराठा समाजाला या ठिकाणी आनंद आहे, त्याचं पण आम्ही या ठिकाणी स्वागत करू.
मनोज जरांगे पाटलांची तब्येत आज खालावलेली आहे. खरं तर त्यांच्या नाकातून रक्तस्राव व्हायला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. आज पाचवा दिवस आहे, ते तिसऱ्यांदा उपोषण करतायत मागच्या 3-3.5 महिन्याच्या काळात. कशा प्रकारे पाहता याच्याकडे एक मराठा आंदोलक म्हणून सरकारला काय आवाहन कराल?
सरकारला मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने हेच आव्हान राहणार आहे की लवकरात लवकर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या. जर जरांगे पाटलाला जर काही झालं ना तर नक्कीच या काही आमदाराला या काही खासदाराला मी या Maharashtra त फिरून देणार नाही. दुसरा विषय, जरांगे पाटलाला पण आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही पण या ठिकाणी समाजाचा विचार करून या ठिकाणी उपोषण या ठिकाणी मागं घ्या आणि कायदेशीर आपण या ठिकाणी या सरकारला कशा पद्धतीने वठणीवर आणायचं त्यासाठी आपण लढा लढू. मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी पाठीमागं खंबीरपणे उभा राहील.
ओके, धन्यवाद.